पोर्तुगाल येथे जागतिक ज्युनियर अॅक्रोबॅटिक जिमनॅस्टिक वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेत घवघवीत यश संपादन केलेल्या खेळाडूंचे मिरजेत जंगी स्वागत. भारत 64व्या स्थानावरून 4 स्थानावर. हलगी ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक, अभिनंदनाचा वर्षाव. जागतिक ज्युनियर अॅक्रोबॅटिक जिमनॅस्टिक वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धा पोर्तुगाल येथे नुकतीच पार पडली आणि ह्या स्पर्धेत घवघवीत यश संपादन केलेल्या खेळाडूंचे मिरजेत जंगी स्वागत करून त्यांची मिरवणूक काढण्यात आली होती. मिरज तालुका क्रीडा संकुल आणि भानू तालीम संस्था यामध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या अभिषेक हारगे, वसरत बसरगे, निरंजन भोसले, यश पाटील या खेळाडूंची निवड जागतिक ज्युनियर अॅक्रोबॅटिक जिमनॅस्टिक वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धा पोर्तुगाल येथे निवड झाली होती. या खेळाडूंनी आपले कौशल्यपणाला लावून भारताला 64व्या स्थानावरून चौथ्या स्थानावर आणलंय. आज खेळाडू मिरजेत आल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत करून फटाक्यांची आतिषबाजी करून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माजी महापौर किशोर दादा जामदार, माजी स्थायी समिती सभापती संगीता हारगे, ईश्वर जनवाडे, उमेश हारगे, विक्रमदादा पाटील युवा मंच, शिवानंद हारगे मित्रमंडळ, अनिल हारगे मित्रमंडळ, विनायक भोसले मित्रमंडळ यांच्यासह पालक, प्रशिक्षक उपस्थित होते. या खेळाडूंना प्रोत्साहन तसेच आर्थिक मदत करणारे SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांचे जिल्हा अॅक्रोबॅटिक असोसिएशनचे माजी सचिव दीपक सावंत यांनी आभार मानले.
मी दीपक सावंत, SANGLI जिल्हा जिमनॅस्टिक असोसिएशनचा सचिव. आपल्या ज्युनियर पहिला ज्युनियर इंटरनॅशनल पोर्तुगलला झालेल्या ॲक्रोबॅटिक जिमनॅस्टिकच्या स्पर्धेमध्ये आपल्या SANGLI जिल्ह्याचे 4 खेळाडू हे निवड होऊन ते पोर्तुगल या ठिकाणी खेळून आले आणि त्यांनी अतिशय उत्तम असा आपला खेळ दाखवलेला आहे. याच्यामध्ये भारताचा 64वा क्रमांक होता. त्या 64व्या क्रमांकानंतर आपल्या ह्या मुलांनी आपल्या भारताला चौथ्या स्थानावर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडक्यात ह्यांचं जे काय कौशल्य होतं ते सादर करून त्यांना मेडल मिळवण्याची सुद्धा संधी होती. त्यात ह्यांनी जे काही आपला सराव करून जे काय यश संपादन केलं होतं त्याला आपला पूर्ण भारतीय जिमनॅस्टिक संघटना, महाराष्ट्राची जिमनॅस्टिक संघटना ही सर्व पदाधिकारी यांनी ह्या खेळाडूंचं खास करून अभिनंदन केलेलं आहे. त्याचबरोबर SANGLI जिल्ह्याचे गौतम पाटील असू देत, आपले मिरज तालुका संकुलचे अध्यक्ष आणि पालकमंत्री माननीय श्री सुरेशभाऊ खाडे यांनी सुद्धा आपल्या ह्या खेळाडूंना आर्थिक मदत आणि ह्या मुलांना जाण्यासाठी म्हणून जे काही अडीअडचणी येत होत्या त्यांना पूर्णपणे सहकार्य करून अनेक असे छोटे छोटे हात आहेत की जेणेकरून ह्या मुलांना सहकार्य केले. यांचा पालकवर्ग असू दे, आमची भानू तालीम संस्था असू दे, मिरज तालुका तील जे काही पदाधिकारी आहेत ते आरती हळिंगडी मॅडम आणि आमचे जिल्हा क्रीडाधिकारी श्री किरण बोर्डेकर सर यांचेसुद्धा ह्या मुलांना मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि ही आज खेळाडू पोर्तुगलला जाऊन एक चांगल्या पद्धतीने ॲक्रोबॅटिक जिम्नॅस्टिकचा संघ एक सादरीकरण दाखवून हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं ह्या ठिकाणी सर्व ठिकाणी अभिनंदन होत आहे. त्याचबरोबर त्यांची या ठिकाणी सर्व पालक व आपला SANGLI जिल्ह्यातील सर्व खेळांचे क्रीडाप्रेमी हे एक त्यांची भव्य स्वरूपी रॅलीसुद्धा काढत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.